डिंकाचा लाडू the best.
थंडीच्या दिवसात हाडांना बळकटी देणारे डिंकाचे लाडू गुळाचा पाक न करता.
किती छान मऊसूत लाडू आहे बघा. 2.5 वाट्या सुकं खोबरं मंद आचेवर खमंग सुवास येऊन असा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच गरम कढईमध्ये 2 टेबलस्पून खसखस एखाद मिनिटच भाजायची, म्हणजे ती कडू होत नाही. अर्धी वाटी खारीक पूड 1 टेबलस्पून साजूक तुपामध्ये 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायची. सगळं एकत्र करायचं. आपण 2 वाट्या साजूक तूप वापरणार आहोत. त्यातलं 1 वाटी तूप कढईत घ्यायचं, कडकडीत गरम करायचं आणि पाव किलो डिंकाचा थोडा थोडा डिंक गरम तुपात असा छान फुलवून घ्यायचा. तेवढं तूप पाव किलो डिंकाला पुरतं. थोडंसंच उरतं बघा तूप, ते आपण वापरणार आहोत. डिंक असा छान फुलला पाहिजे. डिंक आणि उरलेले सगळे साहित्य एकत्र करून त्यात 1 वाटी काजू बदामाची पूड आणि 400 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ हे सगळं एकत्र करायचं. थोडं थोडं मिश्रण मिक्सरमध्ये आणि त्यात 2 टेबलस्पून प्रत्येक बॅचला तूप घालायचं, जे आपण 1 वाटी अजून उरवलंय. 2 चमचे सुंठ पावडर आणि अर्ध जायफळ किसायचं. सगळं व्यवस्थित एकत्र करायचं. हे बघा, मस्त लाडू वळले जात आहेत. वाटलं तर एखादा चमचा गरम तूप घालू शकता. गुळाचं प्रमाण हवं असेल तर वाढवू शकता.
खमंग.
मस्त लाडू तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा.
मस्त.